वांद्रे पूर्व येथील कला नगर या ठिकाणी सकाळी 11 वाजता मातोश्री बंगल्याच्या मेन गेट शेजारी असलेल्या बंगला नंबर 2 येथून राजन आराणकर यांचा phone Wild Life Animal Protection and Rescue Association संस्थेतील सर्पमित्र अतुल कांबळे यांना आला होता की त्यांच्या बागेत एक भला मोठा साप फिरत आहे. सदरच्या सापाची माहिती मिळताच सर्पमित्र अतुल कांबळे यांनी सदरची माहिती मुंबई रेंज वन विभाग ठाणे येथील कंट्रोल रूमला व रानोड अधिकारी रोशन शिंदे यांना फोन करून सदरचा साप रेस्क्यू करण्याकरिता जात असल्याचे सांगितले. घटनास्थळी सर्पमित्र अतुल कांबळे व विक्की दुबे हे सदर साप असलेल्या ठिकाणी गेले असता पाहिले की साप बंगल्या शेजारी असलेल्या मैदानात उंदराच्या शोधात फिरत होता.
धामण. हा धामण आहे. लाळ सुद्धा करत नाही.
त्यावेळी घरकाम करणाऱ्या व्यक्तीने त्याला पाहून त्यावर लक्ष ठेवून तिथेच उभा राहिला होता. सर्पमित्र पोचले तेव्हा तो साप एका उंदराच्या बिळात जाऊन बसला होता. सदर सापाला नीट निरखून पाहिल्यावर तो धामण जातीचा 9 फूट लांब बिनविषारी मादी साप असल्याचे कळाले. सदर सापाला सुरक्षितरित्या रेस्क्यू करून त्याला वन विभागाच्या गाईडलाईननुसार त्याला त्याच्या मूळ नैसर्गिक अधिवासात मुक्त करण्यात आले.
एक मिनिट. Okay, thank you.
तो वहाँ एक ही जगह है, 1.5 घंटा था।
इनको देखा. तुमचं नाव काय? हा, तुम्हालाच तुमच्याशी बोलत होतो.
अरे, आम्ही तो दुसऱ्या कॉलला गेलेलो ना, तो एक साप भेटला.
अहो, तुम्ही काय म्हणताय? इथं आम्ही काय की हा पळून जाणार म्हणून.
नाही नाही, 2 घंटा हो गया, 1.5 घंटा तो एक ही जगह हो।
तो बाजू में खड़े हुए थे तो हमने आपका पीछे सभी जगह घूमे हैं भाई, तुमने तो देखा उसको. ये एकदम बड़ा है. हा विषारी आहे का?
नाही, मी
हा विषारी नाही.
तो कोणता आहे?
हा घिवड आहे,
तो
ना कोण?
वो उधर लेकिन मैं बोल रहा हूँ.
हा पाण्याचा साप आहे.
हा जमिनीवर राहणारा, पाण्यात पण राहणार.
हा 12 महिने भेटला.